नमस्कार. संकष्ट चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर संकष्ट चतुर्थी विशेष गणपती बाप्पाचं सुंदर आणि धडाकेबाज असं भजन आपण ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. बसायला तुला उंदराचे वाहन, 21 मोदकाचा नैवेद्य छान. बसायला तुला उंदराचे वाहन, 21 मोदकांचा नैवेद्य छान. डोक्यावर तुझ्या शोभे दुर्वाहराळी, डोक्यावर तुझ्या शोभे दुर्वाहराळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. भाद्रपद महिन्याला उत्सव तुझा सुरू, नर नारी मिळून सेवा तुझी करू. भाद्रपद महिन्याला उत्सव तुझा सुरू, नर नारी मिळून सेवा तुझी करू. मनोभावे तुझी आम्ही आरती ओवाळू, मनोभावे तुझी आम्ही आरती ओवाळू. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी. सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. टाळ मृदंग घेऊनी भजन कीर्तन करी, लंबोदरा विनायका संकट तुहारी. टाळ मृदुंग घेऊनी भजन कीर्तन करी, लंबोदरा विनायका संकट तुहारी. भक्ताला लागे तुझ्या चरणाची गोडी. भक्ताला लागे तुझ्या चरणाची गोडी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी. सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. धन्यवाद.